आज धरली दर्यामधना भानवशी, भानवशी मासो. मासो किती ताजो होतो, ताजो फडफडीत भानवशी मासो. आज दाखवणार आवशीच्या हातची भानवशीची रेसिपी. बघूया आता ही भानवशी कशी कापतात ती. माशाची चालू झाली कटिंग. ताजी भानवशी. ताजी फडफडीत होती ना. आता झाली आहे भानवशीची पूर्ण कटिंग करून. आता थोड्या वेळात आपल्याला आवशीच्या हातची रेसिपी समजत काय आहे ती. फुल साफसफाई माशाची, स्वच्छ धुवून मग आता मीठ मारून मॅरिनेशन करून ठेवलं आणि त्याच्यानंतर मासा सार बनवायला लागला. सार कोकणी पद्धतीत माशाचो सार. हे आहे धने, मिरची, लसूण, आलं, ह्याचं आता वाटण करणार आणि कांदा आहे त्यामध्ये, आणि ते मिक्स करून टॅमॅटो टाकून त्यामध्ये मिक्स करून त्याचं वाटण करणार. हे आहे खोबरा, खोपरा, कोकणी खोपरा.
एक चमचा.
हळद, हे सगळं वाटण करून फोडणीला द्यायचं. वाटण, खोबरा,
खोबरं टाक.
त्या वाटणमध्येच. अरे वा, काय चविष्ट वास येतोय का सुगंध मसाल्याचा. चला, माशाच्या साराची चालू झाली तयारी. चटणी वाटून झाली, ह्यो मासो धुवून एकदम स्वच्छ करून ताटात ठेवला. ह्या कोकम, कोथिंबीर, लसूण आणि ह्या वाटण मसाल्याचं, लाल मसाला, मिरची, कांदा, टमॅटो, लसूण सगळ्याची ही चटणी. आता चालू झाली माशाच्या रश्श्याची, म्हणजेच आपल्या गावठी साराची तयारी चालू. या घातल्यान आवशीने तेल, कढईत घातल्यान तेल, लसूण गेली, ढवळता हौस. आता काय टाकतलं? आता यात कोथिंबीर जातली. बघा कसा चविष्ट होता सारता.
कोकमा आता ह्याच्यात टाक.
कोकमा याच्यात टाकतात. झाली. टाकली कोथिंबीर. आता तेल उडता बघा. टाकली चटणी वाटलेली. थोडं पाणी टाकून पूर्ण
वाढव.
आपल्या घावात एवढ्या वाढवल्या सार. आता थोडा कड येऊक देतलो.
कढी लोक मग.
ह्यो बघा, ह्यो इलो सारा कड. आता हांव सोडतली सारात मच्छीची तुकडी. सोडले ना औषध. आता ह्या सगळा शिजूक 15 मिनटां जातली. दोन कड काढले की एकदम झणझणीत चविष्ट कोकणी पद्धतीतला सार आणि भाताबरोबर भाकरी तांदळाची मिटके मारून खायचा, जेवायचा आणि मग झोपायचा ताणून. आणि हे तुकडे औषध ठेवले ना भाजूक.
फ्राय करून कोकम लाव.
मस्त कोकम रवा फ्राय करतली. आज जेवक काय मजाच औरा. आता हे शिजलं काय का?
हो, झालं, तयार झालं.
तयार झालं ना? हा वास येतोय ग मस्त, तोंडाला पाणीच सुटलं ग आज. तर हे भाजायला कधी घेणार आहे?
आता हे कोकम लावून ठेवलाय ना, आता 5 मिनिटात घेणार का? मसाला, हळद आणि रवा आणि तांदळाचं पीठ.
रव्यामध्ये मिक्स कर. आणि ते लावतात कसं त्याला?
ते फोड घालतात.
थांब, बोल. असा लावतात?
हो, असं लावतात.
म्हणजे पूर्ण ते कोट करून घ्यायचं.
हा, पूर्ण हे करून घ्यायचं आणि मग पॅनवर ठेवायचं.
चला, तव्यावर पडला तेल आणि ही माशाची तुकडी भाजूक गेलेली आहे. ते तुकडे असे सगळे रव्यामध्ये मसाल्यामध्ये कोट करून ती अशा पद्धतीत जातली तव्यावर, नंतर येतली ताटात, जेवणाच्या ताटात. चला भेटू जेवणाला. चला, झाला कालवण तयार, आता जेवायची तयारी. हे बघा, भानवशी मासो आणलेलं आहे सकाळी, आवशीनी बनवल्यान कालवण. आता पोट भरून खाऊन घेऊया. चला, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.